शाळेला सतत अविरतपणे सहकार्य करणारे संभाजी वारी पाटील, तसेच या गावचे कारभारी किसनजी पोमा जाधव, तसेच या केंद्रातील उच्चश्रेणी मुख्याध्यापक म्हणून सन्माननीय LMG Pawar sir, Avinash Jadhav sir, या शाळेचे उपाध्यक्ष सन्माननीय विनोदजी राठोड सर आणि या शाळेचे मुख्याध्यापक संजय राठोड सर आणि पवार सर. विद्यार्थ्यांना नवरत्न स्पर्धा काय असतात हे गेल्या आठवड्यामध्ये माहीत आहे की पालकवर्गांना एवढं सांगतो की या नवरत्न स्पर्धा 9 प्रकारच्या स्पर्धा असतात आणि या स्पर्धेमध्ये प्रत्येक शाळेतून एक एक विद्यार्थी या नवरत्न स्पर्धेसाठी निवड करून शाळेतला जो प्रथम क्रमांक आलेला आहे प्रत्येक स्पर्धेमध्ये तो विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये पेदासापूर नगरीमध्ये स्पर्धेला प्राप्त झालेला आहे, आलेला आहे. तर या नवरत्न स्पर्धेतून विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व कलाचा विकास होतो. तसेच भाषण स्पर्धा आहेत, रांगोळी स्पर्धा आहेत, कथाकथन स्पर्धा आहेत, या ठिकाणी मला वाटतं सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आहेत. अशा 9 प्रकारच्या स्पर्धा शाळेत आयोजित केल्या होत्या आणि याच्यातून ज्यांचा प्रथम क्रमांक प्राप्त झाला ते प्रथम क्रमांक केंद्रावर प्रत्येक शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आम्हाला एवढं सांगावं असं वाटतं की पेदासापूर शाळा ही चारी बाजू डोंगरानं वसलेली शाळा आणि या डोंगराच्या कुशीमध्ये या वसलेल्या शाळेमध्ये हा प्रोग्राम सन्माननीय राठोड सरांच्या माध्यमातून, आयोजक राठोड सरच आहेत, या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल मला या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून यायला संधी मिळाली आणि या ठिकाणी मला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शवण्यासाठी सन्मान दिला, त्याबद्दल या शाळेच्या मुख्याध्यापकाच्या आणि सहकारी शिक्षक पवार सरांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या वेळेच्या अभावी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. की या ठिकाणी सोनर सरांनी आपलं मनोगत एक थोडक्या शब्दामध्ये केलं आणि त्यांचं सुद्धा या शाळेमध्ये खूप महत्वाचा वाटा आहे. हे जे काही दिसत आहे या अवघ्या कोरोना काळ सोडता 2-2.5 वर्ष कोरोना काळ गेला आणि त्याच्यानंतर या जी 5 वर्ष होती या 5 वर्षामध्ये हा सर्व काही डोंगर आम्ही या ठिकाणी उभारलेला आहे. धन्यवाद सर. यानंतर यानंतर या ठिकाणी जे मनोगताचा जो कार्यक्रम होता हा कार्यक्रम या ठिकाणी आटोपता आपण घेऊ, कारण मुलांना खूप उशीर झालेला आहे आणि स्पर्धा आपल्याला आटोपता घ्यायच्या आहेत. यासाठी या ठिकाणी शांत बसा, थोडा वेळ आहे. विद्यार्थी मुलांना सरस्वती, तर या ठिकाणी हा जो पहिला टप्पा आहे आपल्या कार्यक्रमाचा, उद्घाटनीय कार्यक्रम या ठिकाणी संपलं असं मी अध्यक्षाच्या परवानगीने या ठिकाणी मी जाहीर करतो. हा कार्यक्रम सरांनी मला अचानक सांगितलं की ज्यावेळेस आपला कार्यक्रम शिक्षण परिषद होती लेंडीगुड्याला, त्यावेळेस करता करता कुठे घ्यायचं कुठे घ्यायचं, त्यावेळेस राठोड सरांनी सांगितलं चला पेदाआसापुर घ्यायचं. तर त्यावेळेस मी म्हणजे असं बघितलंही नव्हतं की एवढं मोठं हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम होईल. परंतु जसं मी त्या ठिकाणावरून या ठिकाणी शाळेत आलो आणि माझ्या गावातील काही प्रतिष्ठित आणि आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्व सदस्यांना मी शब्द टाकला की सर म्हणे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही आम्हाला बोलवाल त्यावेळेस आम्ही तयार आहोत. अवघ्या 2 दिवसामध्ये मध्ये आपल्या सुट्ट्याही आल्या आणि अवघ्या 2 दिवसामध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या सर्वांचं या ठिकाणी मदत करणाऱ्यांचं आणि शब्द पाळणाऱ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. हो म्हणणारे भरपूर असतात, पण साधे मेहनत करून घेणारे खूप कमी असतात. यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल मी सर्व प्रमुख पाहुण्यांचं आणि माझ्या केंद्रातील ज्या काही सहभागी शाळा आहेत त्यांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि शिक्षिकांना सुद्धा या ठिकाणी माझ्या मनापासून त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या स्पर्धेला उपस्थित स्पर्धकांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो. आणि अशा प्रकारे हा स्वागताचा आणि उद्घाटनीय कार्यक्रमाचा पहिला टप्पा संपला असा मी जाहीर करतो. या ठिकाणी परत आता 9 स्पर्धा आपल्याला घ्यायच्या आहे. जी व्यवस्था आपण केलेली आहे त्या दुसऱ्या हा घ्या.
वंदनी कवल घेताना नामग्या श्रेणीचे, सर्वजण होते नाम घ्या फुकाचे. जेवण करी जीवित्वा पूर्ण ब्रह्म. उदर मर्म होय ज्यांचे कर्म. बोला पुंडलिक नामदेव तुकाराम. सेवालाल महाराज की.
नाही, आपण बसू ना आता, तिकडेच बसू आता.
काय ओढी चटाई ओढी.
जो हांजो.
मॅडम इथं बसा.